तर Vijay Wadettiwar बोलतायत, जाऊया थेट.
पाच लाख मतदान झालं, वाढलं, परंतु चोवीस मध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पन्नास लाख मतदार वाढले कसे? म्हणजे पाच वर्षामध्ये पाच लाख मतदान वाढलेत आणि सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार वाढले. त्याच्याही पलीकडे जाऊन निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मतदान संपल्यानंतर मतदान संपल्यानंतर शहात्तर लाख मतं अधिकची किंवा मतदान मतं झाली, त्याचा खुलासा करण्याची विनंती आम्ही निवडणूक आयुक्ताकडे केली, पण तिथे कुठेही त्यांनी त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली नाही. याचाच अर्थ ज्या दिवशी मतदानाच्या दिवशी जी काही पाच वाजता नंतर मतदान शहात्तर लाख मतं वाढली, इथे सुद्धा हे संशयास्पद आहे. हे कुठेतरी पारदर्शकपणा यामध्ये दिसत नाही. ही मते कशी वाढली या संदर्भात आजपर्यंत निवडणूक आयोग उत्तर देऊ शकले नाही. म्हणजेच याचा अर्थ स्पष्ट आहे की काहीतरी या संदर्भात गडबड आहे. आणि म्हणून आज काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे सातत्यानं वाढीव मतांचे पुरावे मागितले, त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही आणि मतदारांचा मतावर निवडणूक आयोगाने भाजपच्या फायद्यासाठी दरोडाच टाकला असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून निवडणूक आयोगच जर दरोडेखोर होत असेल, दरोडेखोराच्या भूमिकेत दिसत असेल, तर ते या देशामध्ये लोकशाही शिल्लक राहील का? मतांना, लोकांच्या मताला महत्व राहील का? निवडणुका पारदर्शकपणे निवडणूक आयुक्त घेऊ निवडणूक आयोग घेऊ शकेल का? आणि म्हणून आज आम्ही या सर्व मुद्द्यांच्या खुलाशासाठी या निवडणूक आयोगाने सर्व निवडणुका पारदर्शकपणे घ्याव्या, त्यांच्यावरील विश्वासार्हता कायम राखावी आणि असं त्यांनी त्या पद्धतीनं काम दाखवावं. म्हणूनच जे काम निवडणूक आयोग भाजपच्या फायद्यासाठी करत आहे, जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे, अशा निवडणूक आयोगांचा निषेध म्हणून आम्ही आज आंदोलन करतो आहोत. निवडणुका पारदर्शकपणे होण्यासाठी आणि त्याची मागणी करण्यासाठी आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार.
आणि निवडणूक आयोगाने जी स्वायत्तता त्यांना दिली आहे त्या स्वायत्ततेप्रमाणे पारदर्शकपणे काम करावं अशी आमची मागणी असणार आहे.
हो, निवडणुकीच्या वेळेस महायुतीचे सगळे नेते म्हणत होते की एस टी नफ्यामध्ये आहे, लाडक्या बहिणींमुळे त्यांना सवलत दिली, परंतु काल प्रताप सरनाईक म्हटले की रोजचा तीन कोटीचा तोटा आहे, महिन्याला एस टीचा नव्वद कोटीचा तोटा आहे.
असं हे भाडेवाढ एस टी ही गोरगरीब सामान्य माणसाची सेवा आहे. इथे कामगार, मजदूर, गरगडी, अत्यंत गरीब माणूस, त्यासाठी ती सेवा आहे. आता अलीकडे एसटीचा वापर करतो कोण? ग्रामीण भागातील एसटी म्हणजे ही रक्तवाहिनीसारखं काम करते. इथे नफा तोटा बघण्याची गरज नाही. मग लाडकी बहिणाची योजना आणल्यानंतर एसटी नफ्यात होती, मग आता तोट्यात कशी गेली? तर लाडकी बहीण गुंडाळली का, अर्ध्यावर आणली का? आणि विशेष म्हणजे एसटी मध्ये झालेला भ्रष्टाचार, काल परवा ज्या बसेस रेंटनी घेण्याचा निर्णय होता तो रद्द केला गेला. एसटी महामंडळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला होता, त्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं कामच सरकार करत आहे आणि म्हणूनच हा तोटा सुद्धा वाढतोय. मला स्पष्टपणे सरकारकडे मागणी करायची आहे, अशा पद्धतीनं जी काही जी दरवाढ केली गेली ती गरीब माणसाची लूट आहे. गरीब माणसाला वेठीस धरणं आहे. गरीब माणसाच्याकडे हे सरकार तुच्छतेनं पाहते आहे. अरे दरोडा टाकायचा तर मोठ्यावर टाका, वाढवायचं टॅक्स तर मोठ्यावर वाढवा, पण त्या गरीबाची सेवा त्यामध्ये हे पंधरा टक्के जी वाढ करून त्याच्या खिशाला अगोदरच भोकं पडली आहे आणि परत त्याच्या खिशामध्ये हात घालून काढण्याचा जो प्रयत्न आहे हा निषेधार्ह आहे. याचा आम्ही निषेध.